आता बोलायचं म्हणजे दोन कार्यक्रमातला जो ब्रेक राहिलेला आहे टीव्हीवरचा, तेवढाच वेळ फक्त शिल्लक आहे. परंतु आज आपलं दर्शन झालं. शिवाजी महाराजांचा जन्म ज्या परिसरात झाला, तुम्ही आज या ठिकाणी राहता म्हणजे मागच्या 350 वर्षात तुम्ही कधी ना कधी महाराजांच्या सेनेत असाल आणि म्हणूनच आज या ठिकाणी जन्माला आलेले आहात. आपलं दर्शन व्हावं आजच्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने, कारण हा पहिलं वर्ष आहे राम मंदिर ज्यानंतर झालं. समोर बसलेले सर्व बंधू भगिनी, मंचावरील मान्य सन्मान्य व्यक्ती,
आवाज वाढवा.
समस्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
आवाज वाढवा.
समस्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. उपाय काय याच्यावर फक्त मी बोलल. आणि या शहरात आलेलो आहे, परिसरात आलेलो आहे, तर या ठिकाणच्या कोणत्या समस्येवर काम होणं गरजेचं आहे त्यावर बोलल. पहिलं, या ठिकाणी पांडवकालीन बारव आहे, आहे ना? किती लोकांना माहिती आहे? हे मधले कोण आहे? जरा हे हातच वर नाही करती ना टाळ्या वाजवायला. महाराष्ट्र सारखी सरकारसारखी स्थिती वाटतं, बाहेरून पाठिंबा दिलेले. हा, या ठिकाणी सगळे हिंदू म्हणून आले ना, तिकडं वर गॅलरीवाले, इकडं हिंदुत्वाच्या कामात बाहेरून पाठिंबा द्यायचा नसतो, आतमध्ये उठून काम करायचं असतं. तर किती लोकांना माहिती आहे की इथं पांडवकालीन बारव आहे, तिच्यावर लँड जिहाद झालेला आहे. मी आज या ठिकाणी घोषणा करतो, उद्या कल्चर मिनिस्टरला सांगून त्या ठिकाणचा सर्वे करून उत्खनन करणार का त्या ठिकाणी काय काय आहे. मला सांगितलं का त्या ठिकाणी म्हणे कब्रिस्तान आहे. काळजी करू नका, इस्लाममध्ये गाडलेले मुर्दे तिथून काढून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायची व्यवस्था असते. त्यामुळं पहिला मुद्दा पांडवकालीन, दुसरा मुद्दा लँड जिहाद, हा तो त्याचाच उदाहरण आहे, याच्यावर फार वेळ देत नाही. परंतु मित्रांनो, जनसंख्या संतुलन बिघड चाललेलं आहे. किती लोक आहेत जाऊन देत नाही तर हिंदू धर्म टिकल का? टिकल का? जर दोन हिंदू मिळून जर दोन हिंदू हिंदू धर्माला देणार नसेल तर धर्म टिकल कसा? आणि म्हणून या देशामध्ये जनसंख्या नियंत्रण कायदा आला पाहिजे. 4-4 बायका आणि 44 मुलाला बंदी घातली पाहिजे. कोण कोण समर्थन करतं? या देशात जनसंख्या नियंत्रण कायदा आलाच पाहिजे. मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे आज आपली स्थिती काय? आज या देशात 1400 वर्षापूर्वी आपल्याकडे 88 लाख एकर स्क्वेअर किलोमीटर जमीन होती. आज फक्त 33% जमीन आपल्याकडे आहे. पाण्याची स्थिती काय? पाणी आपल्या आजोबांनी नदी नाल्यात पाहिलं, आपल्या वडिलांनी नळात पाहिलं, आपण बाटल्यांमध्ये पाहू राहिलो आणि आपल्या मुलांना फक्त डोळ्यात पाहायला भेटणार आहे. इतकी वाईट स्थिती आहे. आपल्याकडं सगळे संसाधन कमी पडत चाललेले आहे. व्यापार हातातून गेलेला आहे. मी आता एअरपोर्ट पासून इथपर्यंत आलो, दोन्ही बाजूला फळाचे जे दुकानं होती त्यात मला एकही हिंदू दिसला नाही. तुम्हाला दिसतो का? दिसतो का कुठं? नाही. व्यापार गेला कुठं? नोकऱ्या गेल्या कुठं? याच्यावर जर कब्जा कुणी करीत असेल तर तो करू देणार का? द्यायचं वाटतंय, तो कब्जा करू देणार का? आणि म्हणून जर काही या विषयात बोलायचं असेल, योजना करायची असेल तर ती केली पाहिजे. आज आपल्याला सरकारी योजना सुद्धा आपल्यासाठी नाहीये. सरकारी योजनेमध्ये सुद्धा मुसलमानांना त्यांच्या जनसंख्येच्या अनुपातनी जास्त घरं दिली जाती, गॅस सिलेंडर जास्त दिली जाती. सरकारी दवाखान्यात गेले तर हिंदू जास्त दिसतो का? नाही. मग आपल्या पैशाने इलाज त्यांचा केला जातो. अशा एक ना अनेक समस्या आहे. या समस्याचा निर्णय करायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे, फक्त त्याच्यावरच आपण आता बोलू, कारण वेळ संपत आलेला आहे आणि मी विनाकारण आयोजकांना अडचणीत आणू इच्छित नाही. माझ्यावर तर 1827 केसेस आहे, एवढ्या दाऊदवर पण नाही आहे. पण ह्या सगळ्या केसेस या देशाला हिंदू राष्ट्र म्हणण्यासाठी आहे आणि त्या केसेसचा मला गौरव आहे का हा हिंदू राष्ट्र होतं, हा देश हिंदू राष्ट्र आहे आणि हा देश हिंदू राष्ट्र, हा देश हिंदू राष्ट्र. त्यामुळं आपण काय केलं पाहिजे तर आपण आपल्या आपल्या ठिकाणी लव जिहाद्यांचा आर्थिक बहिष्कार केला पाहिजे. जो सामान घेणार ते कोणाकडनं घेतलं पाहिजे? लव जिहाद्यांकडनं घेतलं पाहिजे का? लव जिहाद्यांच्या समर्थकांकडे घेतलं पाहिजे का? घरातले काम लव जिहादांच्या समर्थकांना दिली पाहिजे का?
नाही.
आणि म्हणून आपण आपापल्या ठिकाणी करण्याचे जे काम आहे ते केलं पाहिजे. दुसरं, मला समजलं या ठिकाणी हिंदू युवा तर भरपूर आहे, परंतु अनेक गटात तटात डिवाइड झालेले आहे. ठीक आहे, मंडळ असतील, ग्रुप असतील, गँग असतील, हिंदूंच्याही गँग असल्या पाहिजे, काय वाईट नाही आहे. अशा कुठल्या गँगला काही अडचण येत असेल तर दिल्लीतून समर्थन द्यायला आणि संरक्षण द्यायला suresh chavhanke तयार आहे.
परंतु त्या गँग हिंदूंमध्ये आपसात लढतील आणि हिंदूंचंच नुकसान करतील तर तो मूर्खपणा आहे. तुम्ही मिळून या देशाच्या आणि धर्माच्या शत्रूंच्या विरुद्ध लढा. तुमच्या पुढं उभा येऊन राहून suresh chavhanke तुम्हाला वाचवेल. त्यामुळे हे सोडा, जातीवाद सोडा. जातीचा अभिमान असणं ठीक आहे, पण जातीचा असा गर्व कामाचा नाही का धर्मापेक्षा तो मोठा आहे. आणि म्हणून ते केलं पाहिजे. तिसरं, प्रत्येकाने धर्मासाठी वेळ दिला पाहिजे. ज्यांना वेळ देता येत नाही त्यांनी वेळ देणाऱ्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आणि जर वेळ देणाऱ्याच्या मागं खुल्लम खुल्ला उभं राहू शकत नसल तर पाठीमागून गुपचूप का होईना समर्थन केलं पाहिजे. आणि तेही करू शकत नसाल तर कमीत कमी हिंदुत्वाचं काम करणाऱ्याचा विरोध नाही केला पाहिजे, अशी अपील मी आपल्याला करतो. मला पुन्हा पुन्हा इशारा केला जातोय. 10 वाजले का पोलिसांच्या घड्याळात? वेळ आहे ना अजून? 5 मिनिटं अजून आहे, घड्याळ माग करून घ्या. आज या सगळ्या समस्या बोलायला मी दिल्लीहून का आलो, तुमच्या समोर का आलो? मी तर दिल्लीत आहे, टीव्हीवर उभं राहतो, माझ्या शोला 2-2.5 करोड लोक रोज 8 वाजता पाहतात. पण तुमच्याकडे यासाठी आलो का एकेकाळी संपूर्ण हिंदुस्थानावर अटक से कटक पर्यंत हिरवा झेंडा लागलेला होता, परंतु त्या काळी एक बाळाचा जन्म इथं शेजारी झाला आणि त्यांनी संकल्प घेतला, संपूर्ण हिंदुस्थानावर पसरलेला हिरवा झेंडा उतरून भगवा झेंडा लावायचा. त्याला साथ देणारे तुमचे पूर्वज होते, आमचे पूर्वज होते. किती अवघड परिस्थिती होती. आता तर मोदी आहे, अमित शहा आहे, योगी आहे, तरीही आपल्याच्यानी कामं होत नाही. त्यावेळी तर कुठल्या सगळ्या बाजूला आतताई होते. दुनियाभरातले अफगाणी, इराणी, मंगोलियन, किती प्रकारचे लुटेरे या ठिकाणी आलेले होते. अशा काळात त्यांनी संकल्प घेतला, रायरेश्वरावर हिंदू राष्ट्राची शपथ घेतली आणि 350 वर्षापूर्वी, बरोबर 350 वर्ष चालू आहे, रायगडावर हिंदू राष्ट्राची स्थापना केली. जर औरंगजेब असताना हिंदू राष्ट्र होऊ शकतं तर मोदी असताना होऊ शकतं का नाही? होऊ शकतं का नाही? झालं पाहिजे का नाही? आणि ही मागणी सगळ्यात मजबूत पद्धतीने कुठून झाली पाहिजे तर महाराष्ट्राच्या pune जिल्ह्यातून झाली पाहिजे आणि pune जिल्ह्यातल्या खास करून या मंचर परिसरातून झाली पाहिजे. मित्रांनो, या देशात ज्या ज्या वेळी नैसर्गिक आपत्ती येवो, इस्लामी आपत्ती येवो किंवा मग ईसाई ब्रिटिशांची आपत्ती येवो, सगळ्यात पुढं जर कुणी राहिला असेल तर pune जिल्ह्यातला हिंदू राहिलेला आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सगळे संकल्प घेऊ. माझ्याबरोबर सगळे उभे राहा आणि हात पुढं करा, राईट हँड पुढं करा. आज आपण एक शपथ घेऊ. ते वर जरा बिल्डिंगमध्ये उभे ते पण तिथून हात करा. जे याला लाईव्हमध्ये कार्यक्रमात पाहतात ते पण करा, कारण आज बोलायला वेळ कमी आहे तर संकल्पात वेळ देऊ. माझ्या पाठी म्हणा, आम्ही सगळे मंचरचे हिंदू
मंचरचे हिंदू
आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर
आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर
शपथ घेतो, संकल्प करतो, या देशाला
शपथ घेतो, संकल्प घेतो, या देशाला
हिंदू राष्ट्र बनवणार,
हिंदू राष्ट्र बनवणार,
त्यासाठी आवश्यक तो संघर्ष करणार, आवश्यक ते बलिदान देणार, पण कोणत्याही स्थितीत या देशाला हिंदू राष्ट्र बनवल्याशिवाय
त्यासाठी आवश्यक तो संघर्ष करणार, आवश्यक ते बलिदान देणार, पण कोणत्याही स्थितीत या देशाला हिंदू राष्ट्र बनवल्याशिवाय शांत बसणार नाही.
शांत बसणार नाही, त्यासाठी आमची कुलदेवता,
त्यासाठी
आमची कुलदेवता, आमची ग्रामदेवता,
आमची ग्रामदेवता, आमचे गौरवशाली पूर्वज,
आमचे
गौरवशाली पुरुष
आम्हाला शक्ती देव, जय देव, विजय देव,
आम्हाला शक्ती देव, जय देव,
विजय देव, विजय देव, विजय देव.
विजय देव, विजय देव, माझ्या पाठीमागे 3 वेळा म्हणायचं. मी म्हणाल जय तू जय तू, तुम्ही म्हणायचं हिंदू राष्ट्रम, दोन्ही हात वर करून जय तू जय तू जय तू जय तू जय तू जय तू धन्यवाद.
हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम. पुन्हा कधी भेटू.